राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त मनसेचे नेते दिलीप भोत्रे यांच्या वतीने विनम्र अभिवादन पंढरपुरात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती आहे या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू भोत्रे यांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे समाकार्य खूप मोठे होते हे त्यांचे कार्य तळागाळातील सर्व समाज घटकापर्यंत पोहोचले पाहिजे आज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती असून यानिमित्त विनम्र अभिवादन करतो सर्व बांधवांना शुभेच्छा देतो असे मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मत व्यक्त केले याप्रसंगी अरुणभाऊ कोळी उत्तमबाबा चव्हाण माऊली हळणवर संतोष बंडगर पंडित शेंबडे प्रशांत घोडके यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते सर्वपत्र शुभेच्छा देतो माता जे आपल्याला सगळ्यांना शिखरांनी आहे त्या शिखर निमित्त या ठिकाणी सर्वांनी जयंतीची सेवा करावी शक्त मी सर्वांना त्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि असं करतो धन्यवाद जय हिंद जय महात्री